जय जवान जय किसान. आज छत्रपती संभाजीनगर येथील विभाग आयुक्त कार्यालयासमोर आम्ही शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज सकाळी 12 वाजेपासून या उपोषणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने मागण्या अशा आहेत की भोकरदन पंचायत समिती असेल, पालम पंचायत समिती असेल, फुलंब्री पंचायत समिती असेल, तसेच पूर्णा पंचायत समिती असेल, या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी हे कामात खूप दिरंगाई करत आहे. अनेक शेतकऱ्यांचे विहिरीचे प्रस्ताव पेंडिंग आहे. त्याच्यानंतर वृक्ष लागवडीचे असतील, मोगन वृक्ष लागवडी असेल, शेवगा वृक्ष लागवड असेल, त्यानंतर घरकुलाचे प्रश्न आहे, त्यानंतर गायगोटे हे मजूर करत नाही. शेतकऱ्यांच्या कामात कायम अनियमितता आणतात, गैरप्रकार करतात, तसंच कामात दिरंगाई करतात. त्यामुळं या संबंधित गटविकास अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही आज या प्रमुख मागणीसाठी बसलेलो आहोत. आज माननीय विभाग आयुक्तांची आमची भेटही झाली, परंतु चौकशी समिती नेमण्याबाबत त्यांनी आज निर्णय न घेतल्यामुळं हे उपोषण आमचं सध्या तरी सुरूच आहे आणि जोपर्यंत ते चौकशी समिती नेमत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे. आणि अशा कामात हलगर्जीपणा करणारा, फुकट पगार खाणाऱ्या अधिकाऱ्यावर जोपर्यंत कारवाई करणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा सुरूच ठेवणार.